नमस्कार, मी महेंद्र शिवाजीराव सराफ, KRISHI VIKAS BEEJ BHANDAR Nashik या संस्थेमार्फत आपले या चॅनलवरती सहर्ष स्वागत करत आहे. तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा विषय आहे टोमॅटो पिकावर कीटकनाशकाचे नियोजन कसे करावे. साधारणतः दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त टोमॅटो तसेच इतर भाजीपाला पिकातील कीटकनाशके या संदर्भात आहे, बुरशीनाशक किंवा संजीवक नाही. त्याकरिता भविष्यात पुन्हा वेगळा व्हिडिओ आपण बनवू. मित्रांनो, बाजारामध्ये जेनेटिक जेनेरिक पासून ते स्पेशालिटी पर्यंत कीटकनाशकाची खूप मोठी रेंज आहे. काय विकत घ्यावे, काय विकत घेऊ नये याचा गोंधळ शेतकरी बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणावर असतो. ज्यावेळेस टोमॅटोला चांगला भाव असतो त्यावेळेस महागडी कीटकनाशके सुद्धा शेतकरी बांधवांना परवडतात, पण सरासरी दरवेळेस भाव असतोच असे नाही. त्यामुळे जेनेरिक कीटकनाशकांचा वापर करून टोमॅटो पीक जर केले तर खर्च नक्कीच वाचू शकतो. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये नवीन कीटकना कीटकनाशकांची काही माहिती मिळेल याचा विचार सोडून द्या. सर्वसामान्य कीटकनाशकाची बास्केट घरात कशी भरून ठेवावी म्हणजे वेळेवर धावपळ होणार नाही आणि खर्च देखील वाचेल, हा हेतू ह्या व्हिडिओचा आहे. साधारणतः टोमॅटो पिकावर येणारी मुख्य कीड खालीलप्रमाणे आहे. तर जमिनीतून येणारी काळी अळी, हुमणी ज्याला उनी पण म्हणतात, उधई, त्यानंतर टुटा ॲब्सोल्युटा नागअळी, रस शोषणारी कीड जसे हिरवा तुडतुडा, मावा, फुलकिडे म्हणजे थ्रिप्स, लाल आणि पिवळा कोळी आणि फळावर आणि पानांवर येणारी अळी. आता किडीनुसार कुठले कीटकनाशके स्वस्त पर्याय ठरू शकतात हे आपण बघू. तर पहिले आहे जमिनीतून येणारी काळी अळी, हुमणी आणि उधई. याकरिता सर्वात चांगलं कीटकनाशक आहे रिजंट दाणेदार आणि फर्टेरा. हे दोनही दाणेदार प्रकारातील कीटकनाशके आहेत. हे रोपांच्या मुळाजवळ दिल्यास वर दर्शवलेली जवळपास सर्व कीड नियंत्रणात आणता येते. तसेच बायर कंपनीचे डेसिस हंड्रेड याचा वापर रोप तसेच पीक यांच्या मुळाजवळ चूळ देण्यासाठी करता येतो. तसेच दुसरा पर्याय हा जैविक प्रकारातील आहे. यामध्ये I P L कंपनीचे मेटारायझम जे कालीचक्र या नावाने प्रसिद्ध आहे, हे एकरी एक लिटर दिल्यास उत्तम रिझल्ट तुम्हाला मिळतात. जमिनीतून येणाऱ्या किडीकरिता वर दर्शवलेली कीटकनाशके पुरेशी आहेत.
आता पुढची कीड बघू, टुटा ॲब्सोल्युटा म्हणजेच नाग अळी. गेल्या तीन चार वर्षात ही कीड मेजर कीड म्हणून टोमॅटो पिकात वाढत चालली आहे. याकरिता इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट करणे आवश्यक आहे. फक्त कीटकनाशक याने नियंत्रित होईल असे नाही. किमान एकरी दहा वॉटर ट्रॅप किंवा डेल्टा ट्रॅप लावून त्यामध्ये गायजन कंपनीची टुटा ल्यूर वापरावी. ल्यूर वापरताना शक्यतो ब्रँडेड वापरा. ल्यूर म्हणजे कामगंधाची गोळी, कारण ब्रँडेडची किंमत विशेष कमी जास्त नसते, परंतु रिझल्ट नक्कीच ब्रँडेड कंपनीचा परिणामकारक असतो. यामुळे जितके पण नर पतंग किडीचे असतील ते सापळ्यामध्ये पकडले जातील, परिणामी किडीची पुढची पिढी कंट्रोलमध्ये येईल. तसेच कीटकनाशक पर्यायांमध्ये क्रिस्टल कंपनीचे अबासिन दोनशे लिटर करिता शंभर मिली किंवा कोरायझन दोनशे लिटर करिता तीस मिली या प्रमाणातला स्प्रे हा दिवस उजेडण्याच्या वेळेस म्हणजे सकाळी सात ते नऊ दरम्यान द्यावा, कारण या काळात नागाळी पानाच्या बाहेर येण्याच्या परिस्थितीमध्ये असते. लक्षात ठेवा, कोरायझन जेनेरिक वापरले तरीही चालेल, पण ते सी आय बी नोंदणीकृतच असावे. आबासिन शक्यतो ब्रँडेड वापरा, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुटे आबासिन देऊन गोंधळ करण्याचा प्रकार सध्या बाजारात चालू आहे. एवढे केल्यास ही कीड तुम्ही सहज नियंत्रणात आणू शकता. आता पुढची कीड आहे रस शोषणारी कीड, जसे हिरवा तुडतुडा, मावा म्हणजे ॲफिड, हिरवा तुडतुडा म्हणजे जॅसिड, फुलकिडे म्हणजे थ्रिप्स. याकरिता बाजारात खूप मोठी श्रेणी उपलब्ध आहे, त्यामुळे गोंधळ नको म्हणून मी सध्या औषधांची यादी देतो. सर्वात प्रथम वंडर एक्स सुपर, जे लिक्विड थायमिथेक्झॉन किंवा ॲक्ट्रा प्रकारातील आहे. याचा वापर रोप व्यव अवस्थेत असताना एकरी पाचशे मिली चूळ देऊन करावा. एकरी पाचशे मिली म्हणजे साधारणतः दोनशे ते तीनशे लिटर पाणी करून झाडाच्या बुडाजवळ चूळ द्यायची. यामुळे पीक बराच काळ रसशोषक किडींपासून सुरक्षित राहते. टाटा कंपनीचे टाफगोर किंवा रोगर प्रमाण दोनशे लिटर करिता अडीचशे मिली. सिंजेंटाचे कराटे प्रमाण दोनशे लिटर करिता अडीचशे मिली. रिजंट म्हणजे फिप्रोनिल प्रमाण दोनशे लिटर करिता अडीचशे मिली. प्रोक्लेम किंवा इमामेक्टिन बेन्झोएट प्रमाण दोनशे लिटर करिता शंभर मिली. सुपर कॉन्फिडर म्हणजे इमिडाक्लोप्रिड प्रमाण दोनशे लिटर करिता पन्नास मिली. टाटा माणिक म्हणजे ॲसेटामाप्राइड दोनशे लिटर करिता शंभर ग्राम. वर दर्शवलेली सर्व कीटकनाशके हे जेनेरिक प्रकारातील आहे.
हे कुठल्याही स्टँडर्ड कंपनीचे तुम्ही कमी किमतीत जे मिळते ते घ्यावे. उगाच ब्रँडच्या मागे लागून पैसा व्यर्थ करू नये. या व्यतिरिक्त एक सर्वोत्तम पर्याय म्हणून उपलब्ध आहे ऑर्चर्ड स्प्रे ऑइल. हे संपर्क कीटकनाशक म्हणून वापरता येते. हे तुलनेने स्वस्त असून याचे रिझल्ट क्युरेटिव्ह प्रकारात आहे, म्हणजे कीड आल्यानंतरच याचा वापर करावा. याचे प्रमाण दोनशे लिटर करिता एक लिटर इतके आहे. या व्यतिरिक्त जैविक पर्याय खालील आहे. नीम ऑइलचा वापर हा उत्तम पर्याय आहे, पण यामध्ये साधे नीम ऑइल वापरावे, म्हणजे तीनशे पीपीएमचे शासन नोंदणीकृत नीम ऑइल. याचे प्रमाण दोनशे लिटर करिता पाचशे मिली इतके असते. जैविकमध्ये I P L कंपनीचे काली चक्र, ज्याच्यात मेट्रायझम ॲनिस्पोली आहे, ते पाचशे मिली आणि त्याच्यासोबत I P L कंपनीचे वरुणास्त्र, ज्याच्यामध्ये बिवेरिया वॅसिना आहे, त्याचे पाचशे मिली प्रति दोनशे लिटर करिता. दोनही मित्रबुरशी आहेत, लक्षात ठेवा. आणि याचा वापर तुम्ही कीटकनाशक म्हणून टोमॅटो पिकावर अत्यंत योग्य पद्धतीने करू शकता. वर दिलेली सर्व कीटकनाशके तुलनेने स्वस्त किमतीचे असून याचा वापर तुम्ही किडीच्या प्रादुर्भावानुसार करू शकता. आता पुढची कीड आहे ती म्हणजे लाल किंवा पिवळा कोळी. यामध्ये मी फक्त दोनच औषधांचा सल्ला देईल. एक म्हणजे क्रिस्टल कंपनीचे आबासिन दोनशे लिटर करिता शंभर मिली आणि दुसरे आहे यू पी एल किंवा ॲरिस्टा कंपनीचे फ्लोरामाइट, बायफेंजेट नावाचं कंटेनरमध्ये असतं. याचं प्रमाण एकराकरता दोनशे मिली, साधारणतः टिपाला शंभर मिली घेऊन चारशे लिटर पाण्यातून त्याचा स्प्रे दोनशे एम एल फ्लोरामाइट टाकून द्यावा. तसेच स्वस्त पर्याय म्हणून नीम ऑइल आणि ऑर्चर्ड स्प्रे ऑइल याचा सुद्धा स्प्रे तुम्ही घेऊ शकता. टोमॅटो पिकावर येणारी महत्वाची कीड आहे अळी. मुख्य दोन प्रकारच्या अळ्या येतात, एक म्हणजे पानं कुरतडणारी अळी आणि दुसरं म्हणजे फळ पोखरणारी अळी. यामध्ये प्रोक्लेम दोनशे लिटर करिता शंभर ग्राम, तसेच कोरायझन दोनशे लिटर करिता साठ मिली आणि या दोन्ही कीटकनाशकांसोबत I P L कंपनीचे महाअस्त्र, ज्यामध्ये बॅसिलस थुरिंजेनेसिस आहे, हे एक किलो टाकून फवारणी केल्यास दोनही कीड सहज नियंत्रणात आणता येतात. लक्षात ठेवा, कीटकनाशकांची फवारणी करताना दोन कीटकनाशक एकत्र करून फवारणी केल्यास रिझल्ट नक्कीच चांगले मिळतात, परंतु तशी शिफारस कुठलीच कंपनी किंवा शासकीय यंत्रणा करत नाही. आपण आपल्या सोयीने कीटकनाशक एकत्र करताना काळजी घेऊन करावे, म्हणजे ते फुटलं नाही पाहिजे, झाडावर त्याचे परिणाम नाही झाले पाहिजे, याचा अनुभव असला तरच. पूर्ण व्हिडिओची उजळणी म्हणून गरजेचे असणारे कीटकनाशक खालील प्रमाणे पुन्हा एकदा सांगतो. रिजंट दाणेदार, फर्टेरा एफ एम सी कंपनीचे किंवा लोकल कुठल्या पण, डेसिस हंड्रेड डेल्टामेथ्रिन म्हणजे आबासिन क्रिस्टल कंपनीचे, कोरायझन, वंडरेक्स सुपर, टाटाचे टाफगोर, Karate, Regent, Proclaim, Super Confidor, Tata Manik, Orchard spray oil, neem oil तीनशे पी पी एमचे, फ्लोरामाइट, कोरायझन इत्यादी. तेव्हा यावर्षी टोमॅटो पीक करणार असाल तर वर दर्शवलेली कीटकनाशके गरजेपुरती आजच विकत घेऊन ठेवा आणि आपल्या पिकाच्या परिस्थितीनुसार यांचा वापर करा. गरजेनुसार विक विकत घेऊन ठेवा म्हणजे जर तुमचे क्षेत्र एक एकरचे असेल तर प्रत्येक कीटकनाशकाचे दोन स्प्रे अंदाजे या हिशोबाने एकरी दोनशे लिटर पाणी लागते, याचे गणित करून किती लागेल हे ठरवा. एक छोटी सूचना म्हणून तुम्हाला सांगतो, फवारणी करताना एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एखादे संजीवक किंवा फर्टिलायझर याचा वापर करावा. उदाहरणार्थ जर अळी आहे, बुरशी आहे आणि झाडाची वाढ करायची आहे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, तर प्रोक्लेम घ्या, रोको घ्या आणि एकोणावीस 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 योग्य प्रमाणात. असे केल्यास कीड, बुरशी, झाडाचा विकास या सर्व गोष्टी एकाच वेळेस होतात आणि वेळेची बचत होते. मित्रांनो, उगाच महागडी कीटकनाशक घेऊन तसेच गरज नसताना त्यांचे स्प्रे देऊन आपला नफा कमी करू नका. जाहिराती करणे हे प्रत्येक कंपनीचे काम असते, त्याशिवाय आपल्यालाही नवीन प्रॉडक्ट कळणार नाही. परंतु जोपर्यंत तो प्रॉडक्ट आपल्या खिशाच्या आवाक्यात येत नाही तोपर्यंत ते कीटकनाशक वापरणे म्हणजे आपला नफा कमी करणे असे आहे. उदाहरणार्थ पूर्वी प्रोक्लेम म्हणजे इमामेक्टिन बेन्झोएट हे सिंजेंटा कंपनीचे सातशे ते आठशे रुपये प्रति शंभर ग्राम होते. आता ते जेनेरिकमध्ये याच प्रॉडक्टची किंमत दोनशे ते अडीचशे रुपये प्रति शंभर ग्राम इतकी झालेली आहे. तेव्हा आता हे प्रॉडक्ट वापरणे आपल्याकरिता योग्य आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मी महेंद्र टोमॅटो पिकातील कीड तसेच त्यांना नियंत्रित करण्याकरिता लागणारी कीटकनाशके या संदर्भात शक्य तेवढी माहिती सोप्या पद्धतीने तुम्हाला दिलेली आहे असं मला वाटते. तसेच आणखीन मी कुठल्या विषयावर व्हिडिओ करावे हे आपण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. वर दर्शवलेली सर्व कीटकनाशके आपल्याला आमच्या संस्थेत म्हणजे KRISHI VIKAS BEEJ BHANDAR या संस्थेमध्ये मिळतील. तुम्ही जर नाशिक जिल्ह्याच्या बाहेरील असाल, म्हणजे जे शेतकरी बांधव नाशिक जिल्ह्याच्या बाहेरील आहेत त्यांना नम्र विनंती, कीटकनाशके अजूनही पोस्टाने पाठवण्याची सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे केवळ एस टी पार्सल या सुविधेमध्ये जितके तालुके किंवा जिल्हे येतात तिथपर्यंत आम्ही तुम्हाला कीटकनाशके पाठवायची सुविधा देऊ शकतो.
व्हिडिओ बघणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. तेव्हा यावर्षी कीटकनाशकांवरचा खर्च कमी करू ही अपेक्षा ठेवून हा व्हिडिओ संपवतो. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.